दिवाने मॅडम, शिक्षक वृंद आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. मी गौरी दत्तात्रय पवार, वर्ग सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. मी वाचलेले पुस्तक म्हणजे वैज्ञानिकांच्या रंजकता. या पुस्तकाचे लेखक रमेश सहस्त्रबुद्धे हे आहेत. पुस्तकाच्या मुखपृष्ठावरच वैज्ञानिकांचे फोटो आहेत. त्यामध्ये थोर गणिती श्रीनिवास रामानुजन, तसेच नोबेल पारितोषाचे जनक अल्फ्रेड नोबेल, आईन्स्टाईन या शास्त्रज्ञांचे फोटो आहेत. या पुस्तकामध्येच भारतीय अणुयुगाचे शिल्पकार डॉक्टर होमी भाभा यांच्याविषयी एक गोष्ट वाचली, ती म्हणजे होमी भाभा लहानपणी इतर मुलांच्या तुलनेत खूप कमी झोपायचे, परंतु डॉक्टरांनी सांगितले अत्यंत तल्लख बुद्धीमुळे असे होते. या पुस्तकामध्येच Mendeleev, Marconi, Darwin, Euclid, John Baird, Alexander Bell, Michael Faraday अशा अनेक शास्त्रज्ञांची माहिती मिळाली. शास्त्रज्ञांच्या आयुष्यातील लहान लहान प्रसंग वाचायला मिळाले. शास्त्रज्ञांविषयी मनात आदर निर्माण झाला. शास्त्रज्ञांविषयी मनात जिज्ञासा निर्माण झाली. असे हे पुस्तक मला खूप आवडले. मी अनेक शास्त्रज्ञांची पुस्तके वाचून माहिती संकलित करणार आहे. विज्ञानातील रंजकता हा एक छोटे पण खूप प्रभावी पुस्तक आहे, जे विद्यार्थ्यांना पुस्तकाची आवड लावण्यासाठी आणि ते सोपी भाषा, सोपी प्रात्यक्षिके पाहण्यासाठी विज्ञान शिकवणे हे त्या पुस्तकाचे वैशिष्ट्य आहे. शास्त्रज्ञ हे केवळ प्रयोग मांडणारे किंवा सिद्धांत करणारे नसतात, ते एक विचारांचे क्रांतिकारक असतात. त्यांच्या शोधामागे ध्येय, चिकाटी आणि मानवजातीच्या कल्याणाची भावना असते. ते त्यांच्या कथातून हेच सांगतात की अडचणी आल्या तरी जिज्ञासा आणि प्रयत्न सोडू नका. धन्यवाद.
नाही यांना.
बंद करा.
त्यांचं त्यांनीच केलं.
बंद करा, बंद करा.
हां?
बंद करा.
हे.
छान. आणखी कोण?